नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. माझं सासर निमगाव, माहेर वडजिरं. आता मी श्रावण महिना चाललाय ना, श्रावण सोमवारचे गाणं बोलते. माझं गाणं आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला सोमवार धरीती माझी आई, काय ग रुक्मिणी धरीती माझी आई. गंगेच्या पाण्यान पार्वती नीट नाही, काय ग रुक्मिणी पार्वती नीट नाही. दुसरा सोमवार धरीतो माझा बाप, काय ग रुक्मिणी धरीतो माझा बाप. गंगेच्या तीराला महादेवा करी तप, काय ग रुक्मिणी महादेवा करी तप. तिसरा सोमवार धरीतो माझा भाऊ, काय ग रुक्मिणी धरीतो माझा भाऊ. महादेवाच्या पूजेला बेलपान फुल वाहू, काय ग रुक्मिणी बेलपान फुल वाहू. चौथा सोमवार धरी तू भाऊजई, काय ग रुक्मिणी धरी ती भाऊजई. महादेवाच्या पूजेला गोळा केली जाई जुई, काय ग रुक्मिणी गोळा केली जाई जुई. पाचवा सोमवार धरी तो माझा पती, काय ग रुक्मिणी धरी तो माझा पती. शंकराच्या पूजेला बेलपान आणू किती, काय ग रुक्मिणी बेलपान आणू किती. सहावा सोमवार धरीती माझी लेक, काय ग रुक्मिणी धरीती माझी लेक. महादेव शंकर यग राजाबाई एक, काय ग रुक्मिणी राजानबाई एक. सातवा सोमवार मेता केला ग जिवाळी, काय ग रुक्मिणी मेत केला ग जिवाळी. माझ्या ना शंभूला दिवा त्याला तव वाळी, काय ग रुक्मिणी दिवा दिवा त्याला तव वाळी. आठवा सोमवार गोळा केले ग भगवान, काय ग रुक्मिणी गोळा केले भगवान. सकाळच्या पारी भेटले गुरु नारायण, काय ग रुक्मिणी भेटले गुरु नारायण. धन्यवाद.